तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन केलंय. सरकार तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांवर अनेक कामं अक्षरशः लादत आहे. त्यामुळे नियमित कामकाजाबरोबर जादा कामाचा भर या कर्मचाऱ्यांवर पडत आहे. तसेच अनेक मागण्या सरकार दरबारी पडून आहेत, मात्र त्यावर कार्यवाही होत नसल्यानं नाराजीची भावना निर्माण झाली आहे. याशिवाय दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार सुधारित आवृत्तीबंध लागू करावा, अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार पदावर पदोन्नती मिळावी आदी मागण्यांसाठी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलंय.
दहा जुलैपासून महसूल कर्मचारी संघटना या संपात सहभागी झालेल्या आहेत. दहा जुलै रोजी काळ्या फिती लावून आम्ही आंदोलन केलं. अकरा जुलैला निदर्शनं केले आणि आज बारा जुलै रोजी लेखणी बंद ठेवून आम्ही संप पुढे करत आहोत. महसूल सहाय्यक यांचं अव्वल कारकून यांचं पदनाम बदलणे, ग्रेड पे वाढवणे, तसेच आकृतीबंधानुसार जागा भरणे अशा विविध मागण्यांसाठी हा संप स- सुरू आहे आणि पंधरा जुलैपासून जर मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत संप करण्याचा इशारा आम्ही शासनाला दिलेला आहे.
या आंदोलनात परिघा उपासनी, अश्विनी शिरसाट, कैलास जाधव, एम डी कुलकर्णी, विक्रम बदादे, मयूर बागुल सहभागी झाले होते. प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.